नमस्कार, आज आपण पाहणार आहोत methi che ladoo. अजिबात कडू नसणारे, अगदी तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तीसुद्धा अगदी आवडीने खातील अशी लाडूची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. 1 किलो खारीक आणि 1 किलो खोबरं हे असं साहित्य घेऊन मी हे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती छान झालेले आहेत लाडू, अगदी बिलकुल कडू नसणारे. मेथी तुपात न भिजवता हे लाडू मी बनवलेले आहेत आणि तेलाचा पाक करून मी हे लाडू बनवलेले आहेत. लाडू तुमचे जेवढे जास्त दिवस टिकतील तितकेच ते चवीला अप्रतिम लागतील याची मी अगदी 100% गॅरंटी देते. या लाडूमध्ये मी गव्हाचे पीठ वापरलेले आहे. रवा मैदा न वापरता गव्हाचे पीठ घालून मी हे लाडू बनवलेले आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मी या लाडूसाठी जेवढे साहित्य वापरले या साहित्यामध्ये 115 ते 120 लाडू तयार होतात. तर यासाठी लागणारे साहित्य, याच्यासाठी मी शेंगदाणा तेल 1.5 किलो घेतलेला आहे आणि 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. 1 किलो खारीक, 1 किलो खोबरं, काजू 250 ग्रॅम, बदाम 250 ग्रॅम, गोडंबी 250 ग्रॅम, डिंक 250 ग्रॅम, मेथी 125 ग्रॅम आणि गूळ 2 किलो. 1 किलो खोबरं खिसून घेतलं आहे. खारीक फोडून त्याच्या बिया काढून आणि त्याच्यावरचा देठ काढून स्वच्छ करून ते मिक्सरवर बारीक करून घेतलेत. गोडंबी ही चांगली निवडून मग मिक्सरवर बारीक करून घ्यायची. काजू बदाम हे पण मी मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. या लाडूसाठी आपण जे गव्हाचे पीठ वापरणार आहे ते गहू लाडू बनवण्याच्या आदल्या दिवशी रात्री 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि नंतर ते स्वच्छ धुवून एका कापडामध्ये बांधून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते चांगले सुकवून घ्यायचे. तुम्ही फॅन खाली किंवा उन्हामध्ये सुकवू शकता. आणि ते चांगले वाळले की म्हणजे असा तुकडा पडला की मग ते मेथी आणि ते दोन्ही आपलं गिरणीवरती दळून आणायचे. मेथी तुम्ही घरी मिक्सरवर पण बारीक करू शकता, थोडंसं जाडसर पीठ ठेवायचं. गव्हाचं पण जाडसरच दळून आणायचं, म्हणजे असं रवा मैदा पडला पाहिजे अशा टाईपचं ते गव्हाचं पीठ आहे. आणि ते पीठ आणल्यानंतर सर्व व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि सुरुवातीला आपण डिंक तळून घ्यायचा आहे. हा मी तेलामध्येच डिंक तळलेला आहे आणि मी मिक्सरवर तो फिरवला आहे. अगदी चालू बंद चालू बंद सुरुवातीला करून तो मिक्सरवर फिरवून घेतला आहे. डिंक बारीक करून झाला की आपण जे खोबरं खिसताना तुकडे निघाले होते तेच तुकडे आपण त्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आणि ते लाडूमध्ये घालायचे, म्हणजे मिक्सरचं भांडं एकदम स्वच्छ निघतं. मेथीचं पीठ हे थोडं थोडं दूध घालून थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण जास्त असं कणिक भिजवल्यासारखं नाही, अर्धवट ओलसर आणि अर्धवट कोरडं असलं पाहिजे. आणि ते नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरवर ते फिरवून घ्यायचं. आणि आता आपण मेथी भाजूया. मेथी भाजताना ती नेहमी कमी गॅसवरती भाजायची. हे तुम्ही तुपातही भाजू शकता किंवा आपण जे डिंक तळून तेल उरलेलं असतं किंवा तूप उरलेलं असतं, तुम्ही डिंक जर तुपामध्ये तळला असेल तर ते उरलेलं तूप असतं ते पण हे भाजण्यासाठी वापरू शकता. मी डिंक हा तेलामध्ये तळला होता त्याच्यामुळे मी त्याचंच तेल हे मेथी भाजण्यासाठी वापरते. आणि तुम्ही तूप वापरलं असेल तर तुम्ही ते तूप वापरू शकता. पिठाचा रंग हलकासा तांबूस होईपर्यंत ते आपण चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. भाजलेलं पीठ एका चाळणीत काढायचं आणि म्हणजे मग त्याच्या सर्व गाठी फोडल्या जातात. आणि त्या पिठामध्ये पहिल्यांदा डिंक मिक्स करायचा. डिंक जो आपण बारीक केला होता तो मिक्स करून घ्यायचा त्या पिठामध्ये. आणि मग सगळं थोडं थोडं साहित्य, खारी, खोबरं, काजू, बदाम, ते सर्व थोडं थोडं साहित्य पण त्याच्यामध्ये मिक्स करायचं. हे एवढं मिक्स केलं की परत आपण गव्हाचं पीठ भाजायला सुरुवात करायची. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी मी इथं तुपाचा वापर केला आहे. तूप हे तुम्ही कमी जास्त वापरू शकता. मी प्रत्येक म्हणजे एवढं पीठ 2 किलोचं मी भाजायला 3 वेळा घेतलं होतं कढईमध्ये. तर 3 वेळा मी अर्धी अर्धी वाटी म्हणजे मला 150 ग्रॅम तूप लागलेलं होतं पूर्ण पीठ भाजण्यासाठी. गव्हाचं पीठ मीडियम गॅसवरतीच तांबूस कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. बराच वेळ लागतो ह्याला भाजण्यासाठी. आणि गॅस बंद केल्यानंतर पण कढईमध्ये थोडा वेळ ते हलवून घ्यायचं आणि तसंच ते मिक्स करायच्या आधी चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या सगळ्या गुठळ्या फोडल्या जातात. तुपामुळे किंवा तेलामुळे ते भाजताना थोड्याशा गाठी झालेल्या असतात, त्या सर्व फोडल्या जातात. आणि ते सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं. प्रत्येक वेळी पीठ टाकलं की थोडं थोडं सर्व साहित्य त्याच्यामध्ये मिक्स करत जायचं. सर्व गव्हाचं पीठ असंच मीडियम गॅसवरती तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. पीठ चांगलं भाजलेलं असलं म्हणजे लाडूला कलर पण खूप छान येतो आणि लाडू चवीला खूप छान लागतात. आता सर्व पीठ भाजून झालं की सर्व साहित्य एकत्र सगळं मिक्स करून व्यवस्थित हलवून घ्यायचं ते. आता आपण पाक बनवूया. इथे पाक बनवण्यासाठी मी 2 किलो गूळ घेतला आहे आणि 1.5 किलो तेल घेतलेलं आहे. जर तुम्ही आधी तूप जास्त वापरलं असेल तर पाक बनवताना तेल थोडंसं कमी घालायचं, म्हणजे तुम्ही तूप घातलं होतं त्या हिशोबाने कमी घ्यायचं तेल. आणि गॅस फुल जरी असला पाक बनवताना तरी असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे गूळ खाली चिकटला नाही पाहिजे. आणि गूळ असा वरती वरती यायला लागलं की आपलं समजायचं की पाक आता लवकरच तयार होणार आहे. सदैव असं सारखं हलवत राहायचं. हे पाहू शकता आता इथं पाक तयार झालेला आहे पूर्ण. सर्व सुरुवातीला आपण पाक बनवताना गूळ खाली होता, तेल वरती होता. आता सर्व गूळ वरती आलेला आहे तेलाच्या आणि तेल दिसत नाही आहे, म्हणजे हा पाक तयार झाला असं समजायचं. आता सर्व मिश्रणामध्ये अगदी जपून हा पाक ओतायचा आहे. ते खूप गरम असतं तर थोडीशी काळजी घ्या हे तयार करताना. आणि लगेचच गरम गरम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं साहित्य. म्हणजे कुठलंही आता हे जास्त प्रमाणात लाडू असल्यामुळे कोरडं राहू द्यायचं नाही कुठल्या प्रकारचं मिश्रण. अगदी 5-7 मिनिटं हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने वरून थोडंसं प्लेन करायचं आणि लाडू बांधायला सुरुवात करायची लगेचच. जर खूपच जास्त गरम असेल, जास्तच हाताला चटके बसत असतील तर थोडं थांबून पण तुम्ही हे लाडू बांधू शकता. आणि हे लाडू बांधताना जर कोरडं वाटलं मिश्रण तर वरूनही तुम्ही तेल गरम करून घालू शकता. तेल जास्त झालं निघालं तर ते लाडू बिघडले असं काही नाही, उलट ते लाडू खूप जास्त दिवस टिकतात.
हे लाडू बनवल्यानंतर 8 दिवसांनी तुम्हाला असं वाटेल की आपण या लाडूमध्ये मेथी वापरली का नाही, इतके हे चवीला छान लागतात, बिलकुल कडू लागत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही लाडू बनवल्यानंतर ते कसे झाले, रेसिपी आवडली का नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही एखादं साहित्य कमी जास्त वापरलं तर त्याच्यासाठीही कोणतं प्रमाण घ्यावं ते पण तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. तुम्ही कोणत्या शहरामधून हा व्हिडिओ पाहताय ते नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. Thank you.